अहो माझा नवरा कुठेतरी दारू पिऊन पडलाय, 2 दिवस झाले. अहो एवढा छान नवरा नाहीये माझा, देशी दारू पितो, टँगो पितो, टँगो. बरं पाटील साहेब कुठे राहतात? पाटील साहेबांना आवाज. ओ पाटील साहेब, पाटील साहेब,
हो, कोण आहे वाड्यात?
अहो पाटील साहेब जरा इकडे या माझ्या समोर.
गंगू चक्क वाड्यावर.
अहो पाटील साहेब माझा नवरा बघा ना, 2 दिवस झाले.
इथं आहे का कोण नवरा? सगळेच चार गाड्या करायला लागतील सगळे न्यायचं म्हटलं.
अहो माझा नवरा कधीपासून गेलाय, 2 दिवस झाले.
2 दिवस झालं.
दारू पिऊन कुठेतरी पडलाय, दारू पिऊन कुठेतरी पडलाय वाटतं.
कुठं गेलाय? कुठं कुठं गेलाय? कुठं दारू पिले का?
या पोरांना माहिती असेल, हे सगळे साथीदार आहेत.
बर, हाय कुठं तू? कशाला टेन्शन घेते? मी आहे की. मी असले अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. गावाचा कारभार कशासाठी आहे? तुमच्यासारख्या आधार द्यायला गावाचा कारभार आहे. तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आहे.
हो पाटील साहेब शोधा हो त्यांना.
हा, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे. हा, रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं.
बर.
बाजूला सर,
बाजूला सरक, बाजूला सरक, बाजूला सरक.
बाजूला सर, तिला नाही हिला सोड. मी आहे की म्हणजे तू लाईट वापरून मी एमएससी ची बिल भरतो.
म्हणजे अरे मग का चांगलं आहे काय दारू पिऊन हिंडायचं?
ए गवारीच्या शेंगवणी तोंडाचे
ए बेवड्या देशी दारू टँगो,
देशी दारू नाही वडका, वडका पांढरा कलर कळला का?
वडका वडतच राहा, वडतच राहा रोज.
तू ह्याच्यापाशी आली वय भांडणं मिटवायला.
ओ पाटील साहेब समजावा याला.
नका टेन्शन घेऊ, मी आहे.
ए हात काढ, हात काढ तिकडे सर.
अरे बिचारी माझ्याकडे आली या तुला हुडकायसाठी.
आणि तू ह्याच्यापाशी आली वय भांडणं मिटवायला.
मग आता काय करायचं?
ही काही शान आहे वय.
पाटील साहेब माझे पाटील, आपलेच पाटील साहेब.
अग 5 दिवस झाले ही कंबर शकत इटकरी इतका मारला ह्याला बायकोनी.
अरे काय मक्या,
शाण्या माणसापाशी आली भांडणं मिटवायला.
अरे आमची घरात भांडणं असते, तुझ्यासारखं रस्ते होय का?
आणि मग खांद्यावर हात टाकून काय आमच्या अनापाण्याची पंचायत करतो.
अरे बिचारे आले ते विचारायला माझा नवरा दिसला का म्हणून.
अरे तिला सवयच आहे ती तसली.
कसली?
इकडं हो, इकडं हो, एवढ्या माणसात लगीन लावलंय, आबरूचा पंचनामा करा इकडं. काय म्हणतो बोल.
अरे बिचारे विचारत होते 2 दिवस झाला माझा नवरा नाही, तू होता कुठं?
अरे एसटीच्या स्टँडवर असतो माझा मुक्काम निवास.
म्हणजे खटके वस्तीच्या स्टँडवर.
हा या खटके वस्तीच्या स्टँडवर असतो.
बर, आणि तुझ्या आंघोळीचं कसं काय रे?
आंघोळीचा ते कुत्र्यावर अवलंबून.
हा, ओम नमः शिवाय.
जेव्हा त्याला आठवण येईन ओम नमः शिवाय.
खरंय खरंय खरंय.
बोल काय म्हणतो?
तरी म्हणलं तुझ्या अंगाचा वास कसं काय येतोय.
कसा स्प्रे मारतो मी रोज रोमिनो.
हो हो हो.
रोमिनो बोलतो का? ऐकलं बी नसेल नाव कधी.
नाही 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 नाही.
काही कळतंय आम्हाला लगेच.
कळतंय.
हा कपडे होऊन.
अरे मित्रा, दारू चांगली नाही.
अरे कोण म्हणतं दारू वाईट आहे?
लय वाईट आहे दारू बाळा.
अरे दारूचा पाचच फायदा सांगतो, पाचच फायदा.
तू दारूचे 5 फायदे सांगितले, मी 2 तुला प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर दे आधी.
मी डबल ग्रॅज्युएट आहे, डबल ग्रॅज्युएट.
हा, असा दारुडा
विचारून बघ फक्त प्रश्न विचार.
प्रश्न विचारायचा का? ताई विचारायचा का प्रश्न यांना?
हा
विचारायचा ना?
अरे विचार.
मला सांग, लोकशाही म्हणजे काय?
काय
बस बोंबलत आता.
काय पावलाट माणूस आहे.
हा,
लोकशाही म्हणजे काय?
लोकशाही म्हणजे काय?
अरे मी काय तुला बालवाडीतला का पहिलीतला का पाचवीतला पोरगा दिसतो? असलं पारक सुरक हलका प्रश्न विचारतोय.
म्हणजे
लोकशाही यार कुणाला बी कळतंय. कधी मतदानाला गेलता का? मतदानाला ह गेलता ना?
मी हो हो.
मतदानाला गेल्यावर तुझ्या बोटाला काय लावत्यात?
शाही.
कोण लावत?
लोक.
मग त्या लोकांनी लावलेल्या शाईलाच लोकशाही म्हणायचं.
हुशार आहे की, हुशार आहे.
काय प्रश्न विचारतो, विचार बरं.
दुसरा प्रश्न लय अवघड आहे. मला मकरंद तू 15 फळांची नावे सांग.
15 फळ, संत्री, मोसंबी, डाळिंब.
हा, अरे मूर्खा माणसा, मी 15 फळ म्हणते,
मग ते सांगितले की फळ संत्री, मोसंबी, डाळिंब,
तीनच झाली.
तीनच झाली फळ.
हा हा,
मग घ्या की एक डझन केळ. 12 3 15 फळं झाली की.
खरंय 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 मित्र.
अरे काय इज्जत घालवतोय माझी.
तुझी इज्जत कशाला घालवतोय? दारू चांगली नाही, दारू पिऊ नको.
दारूच गायकवाड साहेब 5 फायदे सांगतो.
दारू चांगली नाही.
दारू चांगली नाही बघा.
हा, तुला बघायचंय का मावशी, दारू चांगली आहे का?
हा विचार.
चांगली आहे का? पिऊ द्या मग, आम्हाला काय करायचं. चांगले आहे का? नाही ना? हात वर करून सांगा नाही म्हणून. नाही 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 नाही. बघ
अजून रिझल्ट लागायचा आहे. मी इकडे घुसायचो, हे मतदार आहेत माझं.
काय बोलतोय?
तुझ्या कानाचं पडदच फाडत्या.
हा, बर दाखव बर.
बघायचं तुला पोरांनो. विषय संपला, विषय संपला.
तुला आवाज ऐकायचा का?
हा
अरे आमच्या पण महिला काही कमी नाहीत.
हा विचार.
मावशी दारू चांगलं आहे का? कसं वाटलं? हा हा हा,
कमी वाटला आवाज कमी.
कमी वाटला?
बघायचं का इकडं? इकडं बघायचं का पोरांनो?
हा हा हा.
हे बेबी को बेस पसंद है.
भाऊ, आपण कुठे बी दारू वाईट आहे म्हणतो तू.
चांगलंय चांगलंय.
दारूचा पाच फायदा सांगतो, जर टाळ्या नाही वाजवल्या पोरांनी तर परत स्टेजवर चढणार नाही.
सांग सांग सांग. हा
सांगू दारूचा फायदा?
सांग की सांग.
दारूचा फायदा नंबर 1,
दारूचा फायदा नंबर 1.
दारुड्या माणसाला कधी कुत्र चावत नाही.
आता दारुड्या माणसाचा आणि कुत्र्याचा काय संबंध आहे का?
बिगर संबंधाचं बोलत नाही मी.
बर,
अरे कुत्र्याला वाटतं आपल्यापेक्षा कोणतरी वरचढ आलंय, चला बाजूला, चला बाजूला, चला बाजूला.
खरंय, हे खरंय मला, खरंय खरंय.
आहे का नाही? दारूचा फायदा नंबर 2,
दारूचा फायदा नंबर 2.
दारुड्या माणसाच्या घरी कोण उसणं पासणं मागा येत नाही.
आता कसं काय हे
ते कळन की त्याचं उत्तर घेऊनच आलोय मी संग.
काय बोलतोय?
अरे कोण त्याच्या घरी या लागले? त्याच्या घरी तेल नाही, शेंगदाणा नाही, साबण नाही, मीठ नाही, निरमा नाही, कशाला कोण उसणं पासणं मागा येते?
खरंय खरंय, तुझी अवस्था तशीच आहे.
दारूचा फायदा नंबर 3,
दारूचा फायदा नंबर 3
दारुड्या माणसाच्या घरी चोरी कधी होत नाही. गायकवाड साहेब,
म्हणजे
अख्ख्या गावात दरोडा पडला तरी दारुड्याच्या घरी चोर येत नाही.
हे स्वतःचे अनुभव सांगतोय का?
अनुभव नाही, अनुभव माझे बी आहे ना. माझ्या घरी आतापर्यंत चोर आलं का ग कधी आपल्या घरी? विचारा तिला.
आम्ही आलतो की.
ना ना, आमची चोरी करू नको, लांब सर, आमच्या घरी दरोडा टाकू नको, येऊ शकत नाही.
खरं कस काय?
त्याला भीक लागलेली असते यार. त्याच्या घरी काय भांडे आहे का, कोंडी आहे का, कपडे आहे का, लता आहे का, पैसा आहे का, सोना आहे का, नाना आहे?
बर,
दारूचा फायदा नंबर 4,
दारूचा फायदा नंबर 4.
दारुड्या माणसाच्या लिव्हर किडण्या कधी चोरीला जात नाही.
आता दारुड्या माणसाचं लिव्हरचं किडण्याचा काय संबंध आहे का?
उत्तर सांगितल्या वराडली माणसं की समजून घ्यायचं आपण 10 मूर्ख आहे,
आईला एक मूर्ख तर आज 9 मूर्ख केलं का मला?
10 मूर्ख.
बर,
लिव्हर किडण्या चोरीला जात नाही.
कसं काय?
अरे कशा जाते ना, आधीच आतड्या पारड्या नासून गेलेल्या असतात, कुठला डॉक्टर अपघात बसायचा त्याला?
खरंय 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 खरंय.
आहे का नाही? आणि दारूचा शेवटचा 5वा फायदा,
शेवटचं पण आहे का?
शेवटचा 5वा, दारुड्या माणसाला त्याच्या बापाचं वर्ष सराद घालावं लागत ना.
बर, आता दारुड्या माणसाचं बाप आधी का पोरगा आधी?
अरे बाप आधी,
मग कसं काय वर्षात घालायला लागत नाही म्हणतोय?
बापाच्या आधीच मरते.
आ
किती फायदा आहे दारूचा?
हे बघ, आता दारूचा फायदा सांगितलं तू.
बर,
तू मागं आणलेली बिर्याणी खाल्ली का?
हात काढ, हात काढ, हात काढ. पहिला बिर्याणी नाही मला, भाकर तुकडा बाईली भाकरी बी ठेवायचा नाही तू. हा, बिर्याणी खाल्ली गेलो वारी गेली गावकरी मित्रमंडळ आहेत माझं इथं.
बिर्याणी खाल्ली का?
खाल्ली गे.
आणि त्या बिर्याणीतला रस्सा खाल्ला का?
खाल्ला गे.
त्या रस्स्यावर काय होतं?
तरी.
किती होती?
लय.
सगळ्यात जास्त कोणी खाल्ली?
मीच खाल्ली.
अरे तो नाही खाल्ली, चांडी गुंडीने खाल्ली.
चांदी गुंडी तर सारखी तरी मागताय.
हा, त्याच्यासाठी हे बघ, योगी बायकच धरते बघ पोटाला आवळून.
हा. काय झालं ग?
तिने बिर्याणी खाल्ली बसणार ते पोट धरते या.
खायचं सोमवार नसल्यावर असंच असत.
ती म्हणते मसाला कोणी केलता?
मसाला?
हो.
मसाला.
कोणी केलता? या इकडे मग स्टेजवर बघू आपण मसाला.
आहे, बायको माझी कोणाला बी बोलवते.
बाय म्हणते हा हा हा, मग कसं काय तोय?
काय का तू बी आला आणि बाकीचे बी बोलावतोय अजून.
मला सांग. अरे तसं नव्ह, मला सांग, हँडिकॅप असल्यावर एका अर्ध फ्री असतं का नाही?
हा. बरे की आमच्या टायमाला तुला हँडिकॅप आठवला.
त्याला काय तेव्हा एका अर्ध ह्यांच्या संग आलं मग त्याला काय असतं?
बरं, तुमचा मसाला दाखवा जरा कसा आहे ते.
हे बघ, मगापासून आपण बिर्याणी खाल्ली, रस्सा खाल्ला आणि कार्यक्रम झाल्यावर सुद्धा आहे बरं का.
हा. हा. काय मग अशी सांगितलं, म्हणलं ही शेवटचं आहे का काय, म्हणले अजून बी आहे.
अजून पण आहे.
हा.
आपल्या अध्यक्ष आहेत की अध्यक्षांनी सांगितले कमी पडू देणार.
अजून आहे नाही.
आणि त्यावेळेस ही बाई काय म्हणते, आता ही म्हणते की मगाशी तुम्ही कुठल्याला मसाला खाल्ला, आता हिनं कुठल्याला खाऊ बरं?
हल्ल हा. बर चल चल, अशी पटंगाला येऊन आबरो घालत जाऊ नको, चल.
हे बघ, मसाला असा कुटायचा,
हा.
ह्यांचं उकाळ फुटलं पाहिजे.